मी आज ओल्या नारळाच्या कापा म्हणजेच वड्या करणार आहे. त्याच्यासाठी मी मीडियम नारळ घेतलेला, तो नारळ मी फोडून ते ह्याच्या विळीवर मी कातून घेतलेला आहे. जर तुम्हाला तसं कातता येत नसेल किंवा विळी नसेल उपलब्ध तर तुम्ही ते फोडी करून मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. मी आता हे खोबरं कात दोन वाट्या झालेले आहेत एका नारळाचे, दोन वाट्या खोबरं झालेलं आहे. मी आता हे मिक्सरमध्ये जरा म्हणजे थोडं जाडसर असतं म्हणून थोडं मिक्सरला मी लावून घेणार आहे. अशा प्रकारे मी हे खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आता मी भांडं तापत ठेवलेलं आहे गॅस चालू करून. मी आता याच्यामध्ये थोडंसं तूप टाकते. हे थोडं तूप टाकून मग खोबरं आपल्याला ढवळायचं आहे. मी आता खोबरं टाकते. हे चांगलं असं परतवून घ्यायचं आहे तुपामध्ये थोडा वेळ. हे आता चांगलं तुपावर परतवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी हे दोन वाटी खोबरं घा-, घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाऊण वाटी मी साखर घालते. आता याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घालणार आहे, कारण दूध घालतात काही लोक, दूध जर घालत असाल तर चालतं, पण ते जास्त दिवस राहत नाहीत कापं, म्हणून मी पाणी घालणार आहे दूध न घालता. आता मी याच्यामध्ये थोडीशी वेलची टाकणार आहे, वेलची पूड टाकते जराशी. आता हे विरघळेपर्यंत ढवळत राहायचं आहे आपल्याला. साखर चांगली विरघळली पाहिजे ही. हे बघा, हे चांगलं घट्ट झालेलं आहे. हे बघा, मी आता हे, हे ताट घेतलं आहे एक, त्या ताटाला मी तूप लावून घेतलं आहे थोडंसं. याच्यामध्ये आता हे मी वतणार आहे. गॅस बंद केलाय. आता हे मी याच्यामध्ये वतते. हे आता गोळा असा करून मग असे, असे दाबून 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 पातळ करायचं आहे आपल्याला. हे पूर्ण आता पातळ करणार आहे मी. हे बघा, हे असं मी पूर्ण हे करून घेतलेलं आहे पातळ असं. मी आता याचे वड्या पाडणार आहे. ही बघा कापं आपली तयार झालेली आहेत. बघा, मिठाईसारखी चांगली दिसत आहेत. हे बघा, छानपैकी झालेली आहेत, मस्त झालेली आहेत बघा.